गाईज, मला स्विमिंग करायची खरी इच्छा आहे, पण ही ड्रेस माझ्याकडे एकच आहे. Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज वर्कशॉप आहे आणि आम्ही कॉलेज होणार नाही, आत लेक्चर होणार नाही. आम्ही बसमधून जाणार आहे बाहेरमध्ये, कुठल्या तर गावाला जाणार आहे, तिथं business survey करणार आहे, तिथली सगळी बिझनेसची माहिती घेणार आहे. आणि ही बघा, आम्ही सगळेजण चाललोय क्लासमधले, सहा सहा जणांचा ग्रुप केलाय. ही आमची बस आणि आम्ही सगळे आता बसणार आहे या बसमध्ये. चला जाऊन बसूया आणि जाऊया सर्वे करायला बिझनेसचा. हे आमचे सर मॅडम इथे आहेत. निघालो आता आमच्या कॉलेजवरून गावाकडे जाण्यासाठी. गाईज, फायनली आम्ही पोहोचलोय नरसोबाची वाडीवर. मी आता कमानमधून एंटर झालोय आणि ह्या गावामध्ये आम्ही जे स्वीट आहेत ना, स्वीट, त्याचा आम्ही अभ्यास करणार आहे. आणि आता आम्हाला स्वीटचं एक दुकान गावलंय, ती आहे की बाबा स्वीट्स. बाबा स्वीट्स म्हणून दुकान आहे. आता ती विचारतोय कसं चालतंय, संकल्प विचारायला लागलाय दुकान कसं चालतंय, बिझनेस कसा चालतोय तुमचा. सगळी डिवाइड झाले ते आता पूर्ण मार्केटमध्ये. गाईज, आम्ही असा सर्वे करतोय. आमच्याकडे एक शीट आहे, त्या शीटवर सगळी इन्फॉर्मेशन विचारून त्याला टिक करायचं आहे. एक स्वीटचं गावलं असं 50 स्वीटचं दुकान आम्हाला बघायचं आहे, म्हणजे जास्तीत जास्त एका तासामध्ये किती गावतात तेवढे. आणि पूर्ण मार्केट आहे ह्या गावाचं. आणि बघितलं आपण नीट लक्ष देऊन बघितलं ना तर सगळं बिझनेसच आहे. तर मार्केटमध्ये सगळं बिझनेसच असतात ना, मग ते कसं चालतंय तर त्याच्यासाठी खास आम्ही आलोय, कसं चालतंय तर ती बघण्यासाठी. मग आता एका एका दुकानामध्ये जाऊन सगळ्यांना काय विचारणार, कधी तुम्ही टाकलं, काय केलं, कसं चालतंय, किती प्रॉफिट, किती लॉस, आम्ही टाकलं तर काय होईल, असं तसं सगळं आम्ही विचारणार आहे. काही काहीच असं सर्वे सुरू आहे आमचा, सिम्पल क्वेश्चन विचारतोय. आता दुसऱ्या स्वीटच्या दुकानामध्ये आलोय सर्वे करायला. असं जी पण स्वीटचं दुकान दिसेल त्या दुकानात जायचं आणि फिल करायचं आहे फॉर्म, जस्ट इन्फॉर्मेशन विचारून. हे दुसरं दुकान आहे, पुऱ्या मार्केटमध्ये फिरायचं आहे आज. पण तुम्ही दुकानाच्या आत आलो, दुकानाच्या आत काय आहे बघूया म्हटलं. आणि मला दिसते काय का बघा, इथं दूध मस्तपैकी. हे काय आहे, याचं काय बनवायला लागलं?
बासुंदी बनवणे.
बासुंदी एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये बनवता? गाईस बघा, बासुंदी किती छान बनवायला लागले, तुम्हाला दाखवतो आता. दूध मस्तपैकी उकळायला लागलेत. आणि किती वेळानंतर बासुंदी होती याची?
4 तास लागते बासुंदी.
4 तास.
ॲक्सेस राहिलं तर ते काय घेणार तुम्ही? गोल्ड घेणार? जमीन. जमीन.
जमीन घेणार र, जमीनला टिक कर. Thank you. सर्वे करायचं म्हणून पेरू घेतले तर मार्केटमध्ये पूर्ण फिरायचं ना, तर पेरू खात खात फिरणार. मी तिसऱ्या स्वीटच्या दुकानापाशी आलोय आणि इथे एक स्वीट आहे, इथे एक स्वीट आहे. ही दुकान छान आहे. आणि तो ग्रुप आहे, त्या ग्रुपला भाजीपाल्याचं दिले. मग ती भाजीपाल्याचे जे काके आहेत ना, त्यांना विचारायला लागले की तुमचा बिझनेस कसा चालतो. आम्हाला स्वीटचं दिले ना, म्हणून आम्ही सगळे स्वीटच्या दुकानामध्ये करतोय. ते सगळे भाजीपाल्याचे स्टॉल्स आहेत ना, तसं नंतर काय काय जणांना हॉटेल दिलेत, काय काय जणांना असे शॉपिंगचं दिलेत, काय काय जणांना कपड्याचं धंद्याचं दिलेत. सगळ्यांना वेगवेगळं की बिझनेस. तर किती किती बिझनेस आहेत, आपल्याला फक्त करायला जिगरा पाहिजे, जिगरा. ज्या जिगरा आहे ना ती बिझनेस करणार, 100% करणार, ती करणार. मग आता सगळ्या मार्केटमध्ये फिराय म्हणून मी जरा पेरू घेतले तर.
धंदा वाढला की अजून.
आम्ही पुढच्या स्वीटच्या दुकानात आलो. ही की लय मोठा आहे आणि आता तुम्ही पेरू खायला या गाईज. का मसाले पेरू खाणार मी आणि ऐकत बसणार की ह्यांनी बिझनेस कसा सुरू केलता. ह्या गावातला पेरू एवढा भारी लागतोय, तुम्हाला काय सांगू, है ना. असं चालत चालत थोडं थकलो, पेरूही खायला मिळालं ना, फ्रुट्स. आणि ह्या गावात अजून काय काय मी खाणार आहे, कारण मला वेगवेगळ्या ठिकाणी गेलो वेगवेगळ्या ठिकाणचं खायला लय आवडतं. I am food lover. काका, तुमच्या दुकानात सगळ्यात जास्त प्रोडक्ट कुठला जातो स्वीट्समध्ये? हा, बासुंदी. बासुंदी काय? या गावाचं मार्केट किती मोठं आहे बघा. मी मार्केटच्या बरोबर मध्ये थांबलोय, सगळी दुकानच आहे ते. आणि आता स्वीटची दुकान आम्हाला लय सापडले. ते काय ओळीनं स्वीटची दुकान आहे ते. आता सगळ्या दुकानात जाणार आणि प्रश्न विचारणार. संकल्प, एवढं प्रश्न विचारतोय, टाकणार का स्वीटचं दुकान? नाही, जस्ट कशाला टाकणार? नोकरी. काय जीवन नोकरी करणार आहे, पण मी नाही करणार, मी बिझनेस करणार, कुठला तरी बिझनेस करणार मी. गाईज, मार्केटमधून आमचे मित्र आले. मी आता मार्केटमध्ये फिरतोय आणि आमच्या फ्रेंडकडे आलोय. आणि ह्यांचं तुम्हाला काय दिलंय?
Toys and craft.
Toys. तर काय ही सगळं टॉईजचं बिझनेस बघायला लागलेत आणि आम्ही स्वीटचा बघायला लागलोय. चला मग, तुम्हाला काय समजलं यातनं?
बिझनेस स्ट्रॅटेजीज काय यूज करतात, त्यांचं इन्कम काय आहे.
गाईज, घोडा चालला इथनं, घोडा. किती भारी घोडा आहे आणि किती चांगलं मार्केट आहे. इथे सगळं स्वीटचं दुकान आहेत आणि पुढे नदी आहे वाटतं. चला, आता आपण नदीकडे जाणार आहे. माझे अजून मित्र भेटले मला. आणि तुम्हाला कुठला दिलाय?
बाबा, मी नाही भेटलो काय?
हॉटेल. हॉटेल. ह्यांना काय हॉटेल दिलंय आणि हॉटेल आणि खानावळ.
खानावळ, खानावळ.
हे हॉटेलमधलं बघते ती. आम्ही स्वीट्स मधलं ते कोणाला टॉय दिले, कोणाला भाजीपाला दिलाय. काय समजलं तुला हॉटेलमधलं आतापर्यंत?
आम्हाला समजलं की इथले लोक लई पैसे कमवतात.
होय.
आतल्या.
आमचा सहा जणांचा ग्रुप आहे. ही तीन डिवाइड झालते, आम्ही तीन डिवाइड झालतो. आता मी यांच्याकडे आलोय. तुम्ही सगळे बघितले स्वीटचं? हा, आणि काय समजलं तुम्हाला? काय समजलं स्वीट्स मधलं?
काय स्मॉल स्केलच आहे मोस्ट ऑफ.
स्मॉल स्केल आणि लई वर्षापासून इथं ते काम करायला लागले, त्यांना कॉम्पिटिशन फेस करायला लागत नाही.
100-150.
पण मजा आली का तुम्हाला? सगळ्यात महत्वाचं एन्जॉय करायचं आहे. हा गाईज, मी पण एन्जॉय करतोय. ओ, पुढं नदी आहे गाईज, पुढं नदी आहे गाईज. ही बघा नदी आणि आम्ही आता देवळात चाललोय. देवळाच्या पुढे नदी आहे गाईज. फायनली आम्ही नदीपाशी आलो. ही बघा नदी. चला, आता जाऊया खाली. आणि सीड्या किती खडे आहेत बघा. असं स्ट्रेट खाली जायचं आहे आणि तिथे एक जहाज पण आहे, त्या जहाजमध्ये जाऊया आपण. तिकीट किती आहे विचारूया, पण आम्हाला अलाउड नसणार आहे, कारण की लय जण आहे ना आम्ही. पाय पोळायला लागलं माझं, पाय पोळायला लागलं, लय गरमी आहे. आणि इथं बोट आहे. चला, आता बोटमध्ये पण जाऊया. बोटमध्ये बिना <laughs> ओ मामा, किती तिकीट आहे बोटचं? 30 रुपये. गाईज, मी बोटमध्ये बसलोय, पण 30 रुपये तिकीट आहे. पण आम्ही एवढे जण आहे की एवढा टाइम नाही, नाहीतर आम्ही थोडे जण असतो ना, 100% बोटमध्ये फिरलो असतो. मामा, काय झाले? टाइम नाही हो. ही नदीचं नाव काय आहे?
कृष्णा नदी आहे? मी आता कृष्णा नदीमध्ये बोटेवर बसलोय. किती छान आहे या कृष्णा नदी आहे. याला तर श्रीकृष्ण खूप आवडतात, मी भक्त आहे त्यांचा. श्रीकृष्ण की जय. गाईज, आपण आता कृष्णा नदीमध्ये जाणार आहे. पाय धुणार आहे, हात पाय धुणार आहे मी कृष्णा नदीमध्ये गाईज.
ए, कृष्णा नाही, पंचगंगा आहे.
नाही, ती कृष्णा म्हणले. तिथं पूजा पण सुरू आहे. का की कशाची पूजा आहे? नदी. गाईज, इथे नदीची पूजा चालली. दाखव रे नदीची पूजा. सगळेजण नदीची पूजा करायला लागले गाईज. का की कशासाठी नदीची पूजा करतो ती? मनोकामनासाठी. गाईज, मनोकामना कोणाची असल्यावर नदीची पूजा करते तिथं. वा, चांगलं आहे की, चांगलं आहे का की? मला आवडलं. ए, ए, इकडं आणि माझे दोस्त सगळे फ्रेंड्स यायला लागले तिथं. बघा, सगळेजण नदीचं दर्शन घ्यायला लागले. ए, नदीचं पाया घ्या, पाया पडा रे, नदीच्या पाया पडा. आपलं वरुण भाव आलेला आहे.
पडशील का आली नदीच्या पाया पडायला?
मस्तपैकी हातपाय. बाबा, मी आताच धुतलाय.
तुझा फोन पाडणार होता रे.
गाईज, सगळेजण आहे आम्ही इथं आता. ह्या काकीनी पूजा केली आणि त्यांनी आम्हाला प्रसाद म्हणून खोबरं दिलंय इथं पूजा केलेली. Thank you काकी. ते छान वातावरण सुरू आहे ना इथं. नदीच्या साईडला पूजा आल्यावर प्रसाद पण मिळते. तुम्ही पण खावा गाईज. इथं मंदिर आहे आणि इथं मंदिराच्या पुढं नदी आहे, कृष्णा नदी. किती छान आहे नदी. फायनली मी बोट मध्ये बसणार आहे गाईज. आमचा ग्रुप सगळेजण बसणार आहे. मी मस्तपैकी बोट मध्ये बसलोय आम्ही सगळेजण आणि कृष्णा नदीमध्ये आम्ही चाललोय. बोट झाले सुरू, हळूहळू चाललोय आम्ही आज. बघा किती छान ना, नदीमध्ये बोट मध्ये बसलोय मी. नदीच्या मधोमध आहे आणि पाण्यात माझं पाय येतं आणि मी बोट मध्ये आहे आणि ही पूर्ण मंदिर आहे. त्या पाण्यात काय नाही ना, नाही माझा पाय धरील ती खालनं मगर. मी ऐकलेलं एकदा कृष्णा नदीमध्ये मगर असते म्हणून. माझा पाय धरायचं कोण तर गाईज खालनं. छान वाईब येते आणि माझं पाय पाण्यात आहे, तर थंड थंड वाटतंय उन्हामध्ये. मला स्विमिंग करायची खरी इच्छा आहे, पण ही ड्रेस माझ्याकडे एकच आहे, नाहीतर मी इथनं उडी मारली असती पाण्यामध्ये. छान वाईब आहे, एकदम छान वाईब आहे. गाईज, मी आता देवळाच्या बाहेर आलोय. आता प्रसाद घेतो जरा. काका, काका, हा एक द्या ना प्रसाद, देवाचा प्रसाद. काय तर खायला आलोय, लय भूक लागली, आता काय तर खाऊया. गाईज, मी आता हॉटेलमध्ये आलोय आम्ही सगळेजण आणि उत्तप्पा मागवलाय मी, कोणी इडली मागवलाय, कोणी डोसा मागवलाय. आता मस्तपैकी जेवणार आहे, लय भूक लागले. माझा मस्तपैकी उत्तप्पा आलाय, सगळं काम झालंय आणि आम्ही आलोय कमानी बशी ह्या गावाच्या, जी की आम्हाला सांगितलेलं इथं बस येणार आहे. मग थोड्या वेळानंतर आम्ही सगळेजण जाणार आहे. आणि गाईज, असा होता सर्वे. उद्या मानगावला जाणार आहे आणि ह्या गावामध्ये कसा व्हिडिओ काढला तसा मानगावमध्ये पण उद्या व्हिडिओ काढणार आहे, कारण ती पण आमच्या वर्कशॉपचा पार्ट आहे. Thank you so much guys for watching my vlog. Bye bye.